राज आणि उद्धव ठाकरे एकत्र यावे हे स्वप्न बाळासाहेब ठाकरे यांनी पाहिलं होतं. यासह बाळा नांदगावकर यांना देखील मोठी जबाबदारी त्यांनी दिली होती. आज महत्वाचा दिवस असा मानला जातोय. काय सांगणार, स्वप्नपूर्ती झाली आहे, काय वाटतं?
कार्यकर्ता म्हणून आम्हाला जबाबदारी स्वीकारण्याची पहिल्यापासून सवय आहे आणि तशा प्रकारची जबाबदारी आम्ही घेतच असतो. पण आजचा दिवस आमच्यासाठी फार आनंदाचा आहे. मनाला एकदम म्हणजे मन द्विगुणित करण्यासारखं आहे आणि तो क्षण आज मी बरेच वर्ष बघत होतो, आज पाहिलाय.
नक्कीच एका बाजूने उद्धव ठाकरे येत होते, एका बाजूने राज ठाकरे, आणि दोघांनीही हात जो आहे एकत्रितरित्या घेतला आणि संपूर्ण जे आहे महाराष्ट्राला संबोधित केलं. तो क्षण पाहून नेमकं काय तुमच्या मनामध्ये?
काय म्हणजे काय, आता मराठी माणूस महाराष्ट्रात बाळासाहेब सुद्धा आज आनंदाने, बाळासाहेबांना आनंद झाला असेल आणि तो खरंच आनंदाचा दिवस आहे. आज आम्हाला आनंद घेऊ द्या.
दोघांच्याही भाषणात महत्वपूर्ण असे मुद्दे होते. यासह पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने देखील जे आहे
आता निवडणूकच्या अनुषंगाने आता बोलणं उचित नाहीये. आता तर सुरुवात आहे, पुढे.
आशिष शेलारांनी पण ट्विट केलेलं आहे या संदर्भात. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असो, यानुसारच हे संपूर्ण जे आहे एकत्रितरित्या येण्याचं प्रकरण होतं.
नाही, तसं काही नव्हतं. एक मराठीचा मुद्दा तुम्ही दिलात ना, म्हणून राजसाहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानलेला, मुख्यमंत्री महोदयांचे. तुम्ही दिला नसता तर विषय आला नसता, पण तुम्हीच मुद्दा दिला, त्याला आम्ही काय करणार?
सुशील केडियाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर येतोय सर. आपण पाहतोय की या ठिकाणी बाळा नांदगावकर यांनी जे आहे ज्या प्रकारे राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले आणि ही संपूर्ण जनमानसांची भावना होती, यावर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, वरळी.